नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
धनगर समाज एस टी प्रमाणपत्र अंमलबजावणी राज्यव्यापी आंदोलनास जनशक्ती विकास आघाडीचा जाहीर पाठिंबा. सरकारने एस टी प्रमाणपत्र अंमलबजावणी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन तसेच उपोषण करीत आहे. त्या धनगर समाजाच्या रास्त आंदोलनास अहमदनगर जिल्ह्यातील दोनशे बावीस शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील जनशक्ती विकास आघाडीतर्फे जाहीर पाठिंबा देत असल्याचा संदेश जनशक्ती विकास आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी दिला. ते अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा फाटा येथे धनगर समाजाचे नेते संभाजीनगर येथील प्रल्हाद सोरमारे, बाळासाहेब कोळशे पाथर्डी, राजूमामा तागड मिरी पाथर्डी, रामराव कोल्हे जालना, देवीलाल मंडलिक जामखेड, भगवान भोजने अंबड हे सहा जण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस काकडे साहेब यांनी केली आणि त्यांच्या उपस्थितीत हा जाहीर पाठिंबा दिला गेला. त्यांच्या समवेत जनशक्ती विकास आघाडीचे महासचिव जगन्नाथ गावडे हे आवर्जून उपस्थित होते. यावेळी नेवासा फाटा येथे उपोषणाला बसलेले राजूमामा तागड आणि त्यांचे सर्व सहकारी आणि धनगर समाजाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये अत्यंत कष्टकरी असणारा, अत्यंत प्रामाणिक असणारा आणि निसर्गाशी सातत्यानं झगडणारा समाज म्हणून धनगर समाज ओळखला जातो. आज या धनगर समाजाचा वापर आजपर्यंतच्या राजकारणामध्ये सर्व सत्ताधाऱ्यांनी करून घेतलेला आहे, पण त्यांना जो न्याय द्यायला पाहिजे तो न्याय अद्यापर्यंत मिळालेला नाही. वास्तविक या समाजाचा समावेश यापूर्वीच एस टी कॅटेगरीमध्ये होऊन त्यांना एस टी कॅटेगरीचं प्रमाणपत्र मिळणं आवश्यक होतं. या मागणीसाठी हे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाला जन जनशक्ती विकास आघाडीकडून मी शंभर टक्के पाठिंबा देत आहे. यापूर्वीही अहिल्यादेवींचं कार्य आणि कर्तृत्व यांचा सन्मानासाठी त्यांची जन्मभूमी म्हणून या जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर व्हावं याची आम्ही महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात अगोदर मागणी केली होती. आज आनंद असा आहे की या मागणीची आज पूर्तता होत आहे. मला खात्री आहे की शासना शासन या मुद्द्यावर निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी तत्काळ धनगर समाजाला एस टीचं प्रमाणपत्र देईल व त्यांना त्या पद्धत त्या पद्धतीचा स्वतःच्या विकासाची संधी उपलब्ध करून देईल.